नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कृषि उत्पन्न बाजार समिती अमळनेर इथं सरळ सेवा भरती आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 14 सप्टेंबर 2025 आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय चांगली नोकरी आपल्याकरता आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहोत. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून या स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो बघा कोणत्या वॅकन्सी आहेत. याच्यामध्ये उपसचिव एक जागा आहे, निरीक्षक एक जागा, सुपरवायझर एक जागा, कनिष्ठ लिपिक 3 जागा, शिपाई 8 पदं आहेत, पहारेकरी 3 पदं आहेत, माळी 1 पद आणि कनिष्ठ अभियंता 1 पद. शेवटच्या पे मॅट्रिक्स याच्यामध्ये तुम्हाला बेसिक आणि एकूण वेतन जे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. उपसचिव पदाकरता 1,32,000 रुपये वेतन आहे. तर काही वेतन सांगायला आपण वेळ घालवणार नाही, ते आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मेन महत्वाचा प्रश्न आहे की या पदाकरता काय क्वालिफिकेशन हवं आहे. तर बघा, उपसचिव पदासाठी विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व MSc IT कृषी पदवी प्राधान्य, त्याचप्रमाणे निरीक्षक पदाला विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी, तसेच शिपाई, पहारेकरी आणि माळी या पदांकरता बघा फक्त 10वी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. 10वी पास असणारे जे कोणी आता नोकरीच्या प्रतीक्षेत होते त्यांच्याकरता बघा इथं शिपाई, पहारेकरी आणि माळी या पदाला आपण अप्लाय करू शकता. किंवा जे कोणी BE civil, BTech civil झालेले आहेत त्यांच्याकरता कनिष्ठ अभियंता हे सुद्धा पद आहे आणि अतिशय चांगलं पेमेंट आहे. लिपिक क्लार्क साठी सुद्धा काही जे कोणी प्रेक्षक आहेत ते प्रश्न विचारत होते. ही जाहिरात त्यासाठी म्हटलं की अतिशय चांगली जाहिरात ही तुमच्यासाठी आता आलेली आहे. त्याच्यामध्ये वयाचे अट बघा, ओपन करता 18 ते 38 वर्ष किमान आणि कमाल वयोमर्यादा दिलेली आहे आणि अदर कॅटेगरी करता 18 ते 43 वर्ष. ह्याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी जे आहे ते ओपन कॅटेगरी करता बघा 600 रुपये प्लस 18% GST म्हणजे 708 रुपये फी आहे. तर अदर कॅटेगरी करता तुम्हाला 400 रुपये प्लस 18% GST असे 472 रुपये फीज आहे. आपल्याला या पदाला अप्लाय जे करायचं आहे ते ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे आणि सिलेक्शन प्रोसेस ही ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 14/9/2025 आहे आणि जे ऑफिशियल वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती www.apmcamalner.in याच्यावरून आपल्याला ही मूळ जाहिरात डाउनलोड करता येईल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला ही जाहिरात नक्की मिळेल. तर या संदर्भामध्ये आपल्याला अधिक काही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुमच्या असणाऱ्या सर्व शंकांना उत्तर देण्याचा कमेंट बॉक्समध्ये आम्ही नक्की प्रयत्न करू.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबते. उद्या भेटू नवीन आणि ताज्या सर्व काही जाहिरातींसह. तोपर्यंत आपला चॅनल कुणी अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.